नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे mens parlour अँड saloon च्या कोर्ससाठी. तर इथं गोवर्धन येथे आरसेटी प्रशिक्षण केंद्र आहे. तर या केंद्रावरती आज आलेलो आहे. काही मित्र पण आलेले आहेत. तर चला बघू हे केंद्र कसं आहे. तर मध्ये जाऊन बघूया येथे जेवणाची सोय कशी आहे, राहण्याची सोय कशी आहे आणि प्रशिक्षण कसं चालतं ते पण आपण या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहे. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मध्ये जाऊन बघूया. तर बघा काही टू व्हीलरसुद्धा आलेले आहेत अपडाऊन करणारे. तर अशी इमारत आहे इथं. तर बघा ही मित्र कंपनी आहे बाहेर उभी आहे. बाकी पबजी लवर बघा.
फायनली आपण पोहोचलो इथं.
बघा सर्व मित्र कंपनी आहे इथे. हा क्लासरूम आहे, क्लासरूम तीन नंबरचा आहे आणि इथंच आम्ही बसलेलो असतो. हे सफाई कामगार आहे आमचे.
वीस हजार वीस पगार आहे मला.
पेमेंट नाही, फुकटमध्ये काम करतायत ते.
अनुदान अनुदान अधिकारी आहे तो.
हां, इकडे साफसफाई करण्यात अगदी पटाईत येते.
डॉक्टर.
तर आता इकडे जाऊन बघूया आपण. हे बघा प्रात्यक्षिक वर्ग, त्याच्यानंतर भोजन कक्ष आहे, स्टोर रूम आहे शे आणि इकडे वरती हॉस्टेल आहे, मुलींचं पण आहे आणि मुलांचं पण आहे. तर हे बघा कॅन्टीन इकडे सर्व.
हात भरून येतो.
हात भरून येतो म्हणूनच काम शिकवलंय.
बरोबर आहे ना, ते जरा वाकडाच राहतो, जरा बरोबर दाखव.
होतंय.
चांगला
बरं बरं.
बरोबर का नाही? असंच ना? जाऊ.
बारीक आहे, बारीक बारीक मोठं आहे.
तुला समजायला पाहिजे काय ना?
त्याचा बरोबर टाकू पण जर का पगार दिला नाही कापड ना वाटून बरोबर कापड.
अरे नाही, वाकडा थोडा टाइम लागेल का?
आता आपण हॉस्टेल बघूया, हॉस्टेल कसं आहे ते, कारण काही ठिकाणी गेल्यानंतर तिथं तुम्हाला राहण्याची सोय मिळत नाही, तर अपडाऊन करण्यासाठी खूप त्रास होत असतो. तर इथं तुम्हाला सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळून जातील, तेही फुकटमध्ये, एक रुपयासुद्धा भरायचा नसतो. तर बघा, आमच्या सुमित भाऊ यांनी गुच्छ बनवलेला आहे. हे बघा, अशा प्रकारचं हॉस्टेल आहे. राहण्यासाठी कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. बघा, अगदी छानपैकी असे बेडसुद्धा आहेत आणि एक्स्ट्रा गाद्यासुद्धा आहेत बघा. हे बघा,
पोपट जा, पोपट जा, पोपट जा.
तुम्ही काय बी करू शकता.
तर तुम्हाला तुम्हाला कोणताही कोर्स करायचा असेल तर लवकरात लवकर आपल्या आर सी टीला भेट द्या आणि आपल्या मनातला जो कोर्स असेल तो पूर्ण करून टाका मित्रांनो.
आता बाथरूममध्ये तिकडल्या बाथरूममध्ये फोटो काढायचो.
तर मित्रांनो, आमची आर सी टी तुम्हाला कशी वाटली? जर चांगली वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा.